भुसावळ नगर परिषदेच्या नगरसेवक पदाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि त्याचप्रमाणे त्यांचे इच्छुकांचे उमेदवारी अर्ज उद्या या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून स्वीकारणार आहे.
दादा, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व?
गेल्या दोन दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत आणि पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात संपूर्ण नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका या ठिकाणी पार पडणार आहेत. या निवडणुकांच्या मैदानामध्ये वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली, तसेच जळगाव जिल्ह्याच्या सन्मान्य जिल्हाध्यक्ष शमीबाताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुकांसाठी वंचित बहुजन आघाडी देखील पूर्ण ताकदीनिशी या रणमैदानामध्ये उतरण्या उतरण्यासाठी सज्ज आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून वंचित बहुजन आघाडी सातत्याने या भुसावळ शहरामध्ये इथल्या तळागाळातील वंचित समूहाच्या, मग ते मुस्लिम समुदाय असतील, ओबीसी असतील, एस सी एस टी असतील, इथल्या प्रत्येक समाज घट घटकासाठी वंचित बहुजन आघाडीने वेळोवेळी अनेक विषयांना घेऊन या ठिकाणी आंदोलनं केलीत, मोर्चे केलेत. इथे होणाऱ्या प्रत्येक अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने वेळोवेळी या ठिकाणी प्रशासनाशी दोन हात केलेले आहेत. भुसावळ शहरातील अनेक समस्या असतील, मग इथल्या गटारी असतील, रस्ते असतील, इथल्या शैक्षणिक समस्या असतील, प्रत्येक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी एक निर्णायक भूमिका या भुसावळ शहरामध्ये घेतलेली आहे आणि हे सर्व भुसावळकरांना माहिती आहे. म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी देखील या ठिकाणी या निवडणुकीच्या रणमैदान रणमैदानात ताकदीनिशी या ठिकाणी तयार आहे, उतरणार आहे. आणि म्हणूनच त्याचाच भाग म्हणून नगर भुसावळ नगर परिषदेच्या नगरसेवक पदाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि त्याचप्रमाणे त्यांचे इच्छुकांचे उमेदवारी अर्ज उद्या या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून स्वीकारणार आहेत. या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील जिल्हाध्यक्ष शमीबाताई पाटील, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वंदनाताई सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी मुलाखती घेण्यात येतील. मुलाखती उद्या दिनांक सात नोव्हेंबर रोजी भुसावळ शहरातीलच यावल नाका परिसरातील गांधी पुतळ्याजवळ जे ग्रीनलीफ हॉटेल आहे, या ग्रीनलीफ हॉटेलच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये या मुलाखती घेण्यात येतील. मुलाखतींचा वेळ हा दुपारी दोन ते संध्याकाळी चार वाजेपर्यंतचा असेल. तरी मी आपल्या माध्यमातून भुसावळ शहरातील तमाम इच्छुक उमेदवारांना या ठिकाणी आवाहन करतोय, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या निवडणुकीच्या मैदानात ज्यांना ज्यांना या ठिकाणी नगरसेवक पदासाठी ज्यांना ज्यांना या ठिकाणी या मैदानात उतरायचं आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं वंचितांना न्याय देण्याची भूमिका आपल्याला घ्याय घ्यायची असेल तर आपण या मुलाखतींच्या उद्या होणाऱ्या मुलाखतींच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतोय.
भाऊ, काही नावं तुमच्याकडे याच्या आधी आलेले आहेत का नगराध्यक्षपदासाठी?
अनेक इच्छुकांचे इच्छुक उमेदवारांचे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीशी संपर्क सुरू आहे. अनेक लोकांनी आम्हाला या ठिकाणी फोनद्वारे प्रत्यक्ष भेटून वंचित बहुजन आघाडीकडून या ठिकाणी उमेदवारी मिळावी म्हणून त्या ठिकाणी आमच्याशी त्या संपर्क साधून आहे. परंतु उद्या प्रत्यक्ष मुलाखतींचा कार्यक्रम असल्याने आणि इच्छुक उमेदवारांचे अर्ज आम्ही या ठिकाणी स्वीकारणार असल्याने मी आपल्या माध्यमातून परत एकदा आवाहन करेन की सर्व इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी इच्छुक उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरून द्यावा.
ब
आपण नगराध्यक्ष पदाच्याही निवडणुकीच्या शर्यतीत आहात का?
प्रश्नच येत नाही. आपण या ठिकाणी सरसकट वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात उतरते आहे. भुसावळचं नगराध्यक्षपद हे अनुसूचित जातीसाठी महिला राखीव आहे आणि निश्चितच या ठिकाणी पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून भुसावळचं नगराध्यक्ष पदासाठीची उमेदवारी देखील वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी ठरवू शकते.
युतीबद्दल काय सांगाल?
भुसावळ शहरामध्ये असलेल्या भाजप सोडून, भाजप आणि भाजपचे मित्रपक्ष सोडून या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आदेश केल्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी समविचारी पक्षांसोबत सन्मानाने सन्मानपूर्वक अशी तडजोड करून त्या ठिकाणी या ठिकाणी आघाडी करायला वंचित बहुजन आघाडी दोन हात या ठिकाणी दोन पाऊल पुढे येण्याची वंचित बहुजन आघाडीची तयारी आहे.
होय, जे फॉर्म घेण्याचे किंवा मुलाखत घेण्याची जी एका दिवसासाठी का काही पुढे दोन चार दिवसासाठी घेतले जाणार आहे?
नाही, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इच्छुक उमेदवारांच्या प्रत्यक्ष मुलाखती आणि उमेदवारी इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरून घेणे हा फक्त वंचित बहुजन आघाडीने एकच दिवसाचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे.
वंचित बहुजन आघाडी सो निवडणुकी पाहता समोर जास्तीत जास्त तरुणांना देणार संधी कशी, युवकांना?
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या भुसावळ शहरामध्ये खऱ्या अर्थानं इथल्या तळागाळातील वंचित समूहासाठी जे लोक या ठिकाणी खऱ्या अर्थानं काम करतायत, रस्त्यावर उतरून या ठिकाणी लोकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका या ठिकाणी घेत आहेत, अशाच लोकांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडी जास्तीत जास्त युवकांना या ठिकाणी संधी देण्याचा निश्चितच या ठिकाणी प्रयत्न करेल.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
मन के जीते जीत हैं, मन के हारे हार।
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार।
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना।
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना।
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है। ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.